तर फ्रेंड्स, इथे आपण बनवणार आहोत शेंगा, शेवग्याची शेंग, वांगं आणि मटर अशी मिक्स भाजी बनवणार आहे. त्याच्यानंतर इथे मी ना लसूण, कढीपत्ता आणि हिरवी मिरची चेचून घेतलेली आहे. इथे मी घेतलेला आहे कांदा, टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे घेतलेली आहे अद्रक, किसलेली आहे मी अद्रक, त्याची टेस्ट छान लागते. आणि इथे घेतलं आहे हळद, लाल मिरची पावडर, जिरा पावडर, धना पावडर, घरचा मसाला आणि ते 2 चक्री फूल घेतलेले आहेत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया.
हॅलो, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर फ्रेंड्स, इथे वांगा आणि शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवणार आहे. इथे बघा, मी कढईत तेल टाकलेलं आहे, राई जिऱ्याची फोडणी दिली आणि त्यानंतर मी वाटलेला ठेचा टाकला आहे. त्यानंतर बारीक किसलेली अद्रकसुद्धा मी टाकली आहे. तर मला ठेचा थोडासा कमी वाटला तर मी अजून टाकला आहे. त्याच्यानंतर 2 चक्री फूलसुद्धा टाकलेले आहेत. तर यांना तुम्ही अशा प्रकारची भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. अशी कधी कधी ओबडधोबड बनवलेली भाजीसुद्धा खूप टेस्टी लागते. आणि इथे मी ना पावडर मसालेसुद्धा टाकलेले आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता, हे पावडर मसाले, हळद, जिरा पावडर वगैरे हे सगळं टाकलेलं आहे. त्याच्यानंतर मी इथे कांदा आणि टोमॅटोसुद्धा टाकणार आहे आणि छान असा मसाला आहे ना एकजीव करून घेणार आहे. याला तेल सुटेपर्यंत आपल्याला छान असं फ्राय करायचं आहे. तर फ्रेंड्स, हा जो व्हिडिओ आहे ना तो मंगळवारचा आहे. मंगळवारी माझा उपवास होता आणि सहजच शेवग्याच्या शेंगा आणि वांगं होतं घरामध्ये, ह्या दोनच भाज्या उरलेल्या होत्या. तर म्हटलं चला ह्याचीच भाजी बनवून घेऊ, म्हणून आज ह्याचीच भाजी बनवत आहे. तर तुम्हाला थोडासा व्हिडिओ लेट येत असेल तर काय होतं आहे ना, एडिटिंग होतं आहे माझं, पण व्हॉइस ओव्हर करायला होत नाही आहे, वेळ नाही मिळत व्हॉइस ओव्हरला आणि त्याच्यामुळे ना अपलोड व्हायला पण वेळ होतो आहे त्यात. तर अशा प्रकारे ना आपल्याला असं सगळा मसाला एकजीव करून घ्यायचा आहे. आणि मग आपण आहे ना आता ह्याच्यामध्ये सोडणार आहोत ह्या भाज्या, जी शेवग्याची शेंग, वांगं आणि वटाणे, हिरवे वटाणे. आता हिरवे वटाणे स्वस्त झाले आहेत ना फ्रेंड्स बाजारामध्ये, तर सगळ्या भाज्यांमध्ये टाकावेसे वाटतात आणि ते त्याने एक छान अशी चवसुद्धा लागते भाजीला. तर म्हणून आणि हिरवे वटाणे प्रत्येक भाजीमध्ये त्याची टेस्ट वेगळीच असते, छान लागतात ते, म्हणून टाकले जातात. तर मला आवडतात प्रत्येक भाजीतले हिरवे वटाणे, खिचडीतले वटाणे, उपमामधले वटाणे, हे सर्व वटाणे मला आवडतात. तर अशा प्रकारे बघा मी सगळा मसाला एकजीव करून घेतला आहे भाजीला आणि आता ह्यामध्ये मी टाकलं आहे गरम पाणी. आता ह्याला ना उकळी येईपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे आणि इथे मी ना थोडी कोथिंबीरसुद्धा टाकणार आहे. तर उकळी आली ना की आपण ह्यामध्ये टाकणार आहोत शेंगदाण्याचं कूट, ते पुढे तुम्हाला दिसेलच.
हे बघा भाजीला किती छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण ह्यामध्ये ना शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया. एका साईडला कुकरमध्ये तुम्हाला भात दिसत असेल, तर इथे ना मी छान असे 4 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. काय होतं ना, जशी जशी आता ती भाजी तुम्हाला पातळ वाटत असेल, पण जशी जशी भाजी छान शिजते आणि नंतर थोडी ती थंडी होते ना, तर ती आपोआप तिचा घट्टपणा सामावून घेते. त्यामुळे आता मी इथे ना जे वांगे, मोठं वांगं होतं ना माझ्याकडे, तर मी त्यातलं अर्धं वांगं भाजीत टाकलेलं आणि म्हटलं अर्ध्या वांग्याचे ना असे चकत्या करूयात. तर इथे ना मी असे गोल वांगं कापून घेतलेलं अर्धं आणि त्याला आहे ना आता मी शेंगदाण्याचं कूट, हिरवी काय म्हणतात ते लाल मिरची पावडर, हळद, धना पावडर, जिरा पावडर हे सगळं टाकणार आहे, मीठ टाकणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर. आणि याला आहे ना आपण जसं चण्याचं पीठ कसं भिजवतो भजी करण्यासाठी, तसंच आपल्याला हे पण भिजवायचं आहे. असं पातळ स्लरी करायची आहे याची. जर तुम्हाला शेंगदाण्याचं कूट नाही टाकायचं असेल ना तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता फ्रेंड्स. मी टाकलं आहे कारण की त्याने एक छान असा टेस्ट येतो वांग्याला आणि वांग्याच्या भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट नाही असं होऊ शकत नाही. तर बघा मी इथे हळद वगैरे सुद्धा टाकून घेतले. काय झालं ना, हळदीचा मसाला डब्बा काढायला गेले आणि हळद संपूर्ण हळद वगैरे जेवढं पण काय त्या डब्यामध्ये होतं ना, राई जिरे वगैरे, तर सगळं सांडून गेलं. तर आता तो घासून आहे ना त्याच्यामध्ये पुन्हा नव्याने सगळ्या गोष्टी भरेल. तर ते सुद्धा तुमच्यासोबत नंतर शेअर करेन मी पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो मग. तर इथे तुम्ही बघू शकता मी सगळं एकजीव मिक्स केलं आहे, पण आता ह्याच्यामध्ये आपण थोडं थोडं हवं तसं पाणी घालणार आहोत, नाही तर एकदम पाणी टाकलं ना की ते एकदमच पातळ होऊन जातं. तर फ्रेंड्स तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का? आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, छान छान अशा कमेंट्स करा. तुमच्या एक एक लाईकने, सबस्क्रिप्शनने आणि कमेंटने मला खूप सारे मोटिवेशन मिळतं फ्रेंड्स. प्लीज सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला बिलकुल पण विसरू नका. छान अशा तुमच्या कमेंटने सुद्धा मला खूप छान वाटतं, मोटिवेशन मिळतं. तर प्लीज फ्रेंड्स रिक्वेस्ट आहे तुम्हाला, लाईक करायला बिलकुल पण विसरू नका. तर बघा असं इतकं पातळ करून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त पण पातळ नाही आणि जास्त पण घट्ट नाही, मीडियम टाईपमध्ये, जेणेकरून आपण जेव्हा तव्यावरती चकती जरी टाकली ना तरी वरतीसुद्धा आपल्याला त्याचा असा म्हणजे ह्या स्लरीचा गोळा थोडासा पसरवता येईल. हे बघा अशा प्रकारे आपल्याला त्याच्यात डीप करायचं आहे.
तर आता मी आहे ना इथे डोशाचाच पॅन ठेवला आहे. यामध्ये आहे ना खूप छान अशा ह्या चकत्या होऊन जातात आणि खूप मस्त टेस्टी, जास्त असं हे नाही होत, चिपकत नाही तव्याला, छान अशा होऊन जातात त्या. तर इथे तुम्ही बघू शकता. मी खाली जे शेंगदाण्याची स्लरी लावली होती ना ती बघा कशी पसरली आहे तेलामध्ये. पण हे जेवढंच जसं हे थोडं शिजेल ना तसं बरोबर त्याची चकती शिजली जाईल आणि ते त्यालाच पुन्हा हे बघा कसं चिपकलं आहे ना, असं डोसा टाईप होऊन जातो तो. आणि ह्याला लगेच पलटी नाही मारायचं आहे, थोडा वेळ याला होऊन द्यायचं आहे चांगलं. थोडं मीडियम गॅसवर ठेवायचं आहे, जास्त पण बारीक नाही आणि जास्त पण फास्ट नाही, अशा ह्याच्यावर ठेवायचं आहे. तुम्ही अशीसुद्धा रेसिपी ही सुद्धा बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. मुलांच्या टिफिनला जरी दिलात ना तरी पण मुलं आवडीने खातील, त्यांना समजणार नाही की हे काय आहे ते. वांगं आहे जी न खाणारी आहेत ना तीसुद्धा हे वांगं खायला लागतील. कारण कधी कधी कसं आपण वांग्याचं भरीत बनवतो, भाजी बनवतो, सुकी भाजी बनवतो, ओली बनवतो आणि अशा प्रकारचे आपण करत नाही. तर ही सुद्धा एक भाजी म्हणजे ही एक सुद्धा चपातीसोबत खाण्याचाच प्रकार आहे. जास्त तेलकट नाही आणि एकदम मस्त थोडंसं तेल टाका आणि त्यामध्ये शॅलो फ्राय करून घ्या, तरी पण आपली भाजी आणि वांगं चांगलं शिजलंही जातं आणि खूप छान टेस्टही लागतो ह्याचा. बघा असं होतं पाठच्या साईडने शॅलो फ्राय केल्यावर. आणि ह्याची भजीसुद्धा छान लागतात हा फ्रेंड्स, वांग्याची भजीसुद्धा खूप छान लागतात. तुम्ही कधी तीसुद्धा बनवून बघा. वांग्याची किंवा शिमला मिरचीची भजी खूपच टेस्टी लागतात.
तर फ्रेंड्स, अशा प्रकारे होता माझा व्हिडिओ. आणि आता मी यावरती ना थोडंसं तेल टाकून आहे ना ह्याला छान असं फ्राय करून घेणार आहे. तर ह्याच्या पुढचं आहे ना मी काही प्लेट असं हे दाखवलं नाही, कारण की खूप भूक लागली होती आणि डुगूसुद्धा रडत होता, त्या ह्याच्यामध्ये दाखवायचं राहून गेलं. तर चला इथेच मी माझा व्हिडिओ संपवते आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला मग भेटूया असाच एक व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय बाय.